नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज दोन जुलै दोन हजार पंचवीस परत शासनाने एक नवीन जी आर काढलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत निधी वितरण करण्यासंदर्भात जे बारावा हप्ता, या बारा हप्त्याचे तुमचे पैसे देण्यासंदर्भात शासनाने हा आज काढलेला जी आर आहे. तारीख बघू शकता इथं बघा, दोन जुलै दोन हजार पंचवीस ही तारीख दिसते, आज काढलेला जी आर आहे. आता या जी आरमध्ये काय तर बघा, तुमचा बारावा हप्ता उशीर का झाला आणि कधी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र ज्या महिला आहेत या महिलांना त्यांच्या जे काही डी बी टी संलग्न बँक अकाउंट आहे त्यांच्या हा त्या बँक अकाउंटवर डायरेक्ट तुमचं बेनिफिट ट्रान्सफरनुसार पंधराशे रुपये इतकी रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे. सदर सामाजिक इथं पाहिलं असेल बघा, या उद्दिष्टासाठी म्हणजे तुमचा जो बारावा हप्ता आहे त्याच्या उद्दिष्टासाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये इतकी रक्कम तरतूद करण्यात आली आहे. एक एक जुलैचा जो जी आर आणि आत्ता हा दोन जुलैचा जी आर आला आहे. यामध्ये अर्थसंकल्प वितरण तुमच्या डायरेक्ट खात्यात पैसे चारशे दहा पॉईंट तीस कोटी रुपये निधी विभागास उपलब्ध करून दिला आहे. सदर उपलब्ध करून दिलेला निधी वितरित करण्यास बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुसूचित जाती नवबौद्ध प्रकारातील घटक मागणी जे दिलेलं आहे त्यांच्या संदर्भामध्ये उद्दिष्टासाठी सहाय्यक अनुदान एक तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये अर्थसंकल्प तरतूद केलेली आहे. तर तुमचा मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा हप्ता आहे या बाराव्या हप्त्या संदर्भामध्येच पाहिलं महिला बालविकास विभाग मंत्रालय मुंबई हे आहरण संवितरण अधिकारी राहतील. म्हणजे तुमचे जे पैसे आहेत सदरचा वितरित करण्यात आलेला निधी हा आहरण व संवितरण अधिकारी यांना आभासी वैयक्तिक ठेव प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीच्या, बघा महत्त्वाचं आहे, हेच सगळ्यात महत्त्वाचं एवढी माहितीपेक्षा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या योजनेसाठीच्या राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते क्रमांक जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाही करावी. म्हणजे तुम्हाला जो हप्ता येणार आहे बारावा हप्ता, त्या हप्त्या संदर्भात दिलेला आहे, लवकरच तुमच्या खात्यात त्याची कारवाई होणे, लवकरच काय तात्काळ कार्यवाही करावी हा दिलाय. त्यामुळे हे दोन जी आर सरकारने लाडक्या बहिणीसाठी काढलेले आहे. एकूण किती दोन जी आर. तुम्ही जर पाहिलं असेल आज दोनच तारीख आहे, दोन जुलै जुलैचाच हा जी आर आहे. महिला बालविकास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काय निधी आहे त्याचं निधी वितरण करण्यासंदर्भात हा जी आर आहे.
म्हणजे तुमचा बारावा हप्ता ना तुम्हाला तीस तारखेला आला आहे, ना एक जुलैला आला आहे, ना आज दोन जुलैला आला आहे. मी तुम्हाला तेच म्हटलो, एक दोन तीन आणि चार जुलैच्या दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यात जे पंधराशे रुपये आहेत तुमचे बारावा हप्त्याचे, त्या सगळ्या महिलांना वाटप होणार आहे. हा पुन्हा एकदा नवीन जी आर सरकारने काढला आहे. मग सरकारला जी आर जी आर काढू नका. तुम्ही जर पाहिलं असेल तर तीस तारखेच्या अगोदरच राज्याच्या अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलं आहे, सांगितलं आहे की मी जो काही छत्तीसशे कोटी रुपयाचा निधी आहे त्याच्यावर सही केली आणि तो निधी दिला आहे, उद्या तुमच्या खात्यात पैसे येतील, हे तीस तारखेच्या अगोदर सांगितले. मग तीस तारीख झालेली आहे, आज एक तारीख संपली, आज दोन तारीख ती पण संपलेली आहे. मग तुम्ही न सांगता डायरेक्ट लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे कधी येणार ते सांगा ना. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आहेत, प्रत्येक वेळेस ते ट्विटरच्या माध्यमातून सांगतात की लाडक्या बहिणीचे पैसे कोणत्या दिवशी येणार. अजून त्यांनी काही ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं नाही आहे. हा दुसरा जी आर लाडक्या बहिणीसाठी आलेला आहे. एकवीस ते पासष्ट वय सांगितलं आहे, पंधराशे रुपये देत आहे म्हणतात, पण अजूनही पैसे वितरण झालेलं नाही आहे, लाडक्या बहिणीच्या खात्यात आलं नाही. रोज लाडक्या बहिणीच्या वेगवेगळ्या कमेंट आहेत आणि सरकार सांगते, स्वतः राज्याच्या अर्थमंत्र्यांनी माहिती दिली पैसे जमा होणार आहेत उद्या म्हणून, आले नाही आहेत. आता नवीन जी आर काढलेला आहे, तर शक्यतो तुम्हाला उद्यापासून पुन्हा लाडक्या बहिणीला एक आशा ठेवा की उद्या तुमच्या खात्यात पैशाचं वितरण होणार आहे. टोटल पाहिलं असेल बघा चारशे दहा पॉईंट तीस कोटी रुपये निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. सदर योजनेतील खर्चासाठी महिला बाल विकास विभाग मंत्रालय नियंत्रण अधिकारी जे काय दिलेला आहे, ती एस बी आयचा अकाउंट नंबर दिला आहे, या खात्यात पैसे झाले जात आहे. महिला बाल विकास खात्याने काय करायचं आहे, हे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात डेबिटी मार्फत जसे तुम्ही आत्तापर्यंत अकराव्या हप्त्याचे पैसे दिले तर बारावा हप्तासुद्धा द्या ना लाडक्या बहिणीला. एक तारीख ठरवली ना तुम्ही, जो जी आर आता हा नवीन जी आर आहे तुमचा, परत एक त्यांनी जी आर अगोदर काढलेला आहे लाडक्या बहिणी संदर्भामध्ये. प्रत्येक महिन्याच्या एक तारखेपासून बघा, प्रत्येक महिन्याची किती तारीख, प्रत्येक महिन्याची एक तारखेपासून ते तीस तारखे, एक ते दहा तारखे, सॉरी एक ते दहा तारखे, प्रत्येक महिन्याच्या एक ते दहा तारखेला आम्ही लाडक्या बहिणीला पैसे देऊ. कालचं स्टेटमेंट आहे परत, ज्या महिन्याचे पैसे त्याच महिन्यात देऊ. तुम्ही आता जून महिन्याचे पैसे एप्रिलचे मेमध्ये दिले, मेचे जूनमध्ये दिले आणि जूनचा आता जुलै उजडला आहे. त्यामुळे आता तुम्ही लाडक्या बहिणीला ज्या त्या महिन्याचे पैसे द्या. जसं तुम्ही नोकर वर्गाला पैसे देतात, तुम्ही योजना आणलेली आहे, सामान्य गरीब महिलांसाठी योजना आहे, तर एक तारीख फिक्स ठरवा, कुठली तारीख आहे त्याच तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. ठीक आहे नो, त्यामुळे सरकारने सुद्धा जी काय तारीख आहे तारीख जाहीर करावी आणि त्या तारखेलाच लाडक्या बहिणीचे जे काय पैसे आहेत ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित करावं. जसं की आतापर्यंत दोन तारखेपासून ते चार तारखेच्या दरम्यान पैसे दिलेत, तसं तुम्ही तारीख ठरवा एक की आम्ही दर महिन्याच्या एक दोन तारखेला, तीन तारखेला, चार तारखेला, पाच तारखेला, सहा तारखेला जे काय पैसेचं वितरण आपण करू, कारण तुम्ही ऑलरेडी अर्थसंकल्पामध्ये वर्षभराचा जो अर्थसंकल्प आहे त्याच्यात तुम्ही लाडक्या बहिणीच्या निधीसाठी जो काय निधी लागतो त्याची तरतूद केलेली आहे. मग पैसे द्यायला उशीर कशामुळे करतात? अनेक लाडक्या बहिणी आहेत ज्या तुमच्या पैशाची महिन्याच्या पहिल्या तारखेपासून वाट बघतात कधी पैसे येतात, कारण त्यांना त्याच दीड हजार रुपयाचा खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक हातभार लागतो. ज्या सर्वसामान्य घरच्या महिला आहेत, गरीब महिला आहेत, त्या महिलांसाठी ज्यांना गरज नाही आहे अशा अनेक महिला आहेत. ठीक आहे, तर ताईंनो काळजी करू नका, उद्यापासून तुमच्या खात्यात येईल, कारण हा सरकारचा परत एक नवीन GR आहे दोन जुलै दोन हजार पंचवीसचा, त्यामुळे तुम्हाला पैसे येतील. आता अनेक जण कमेंट करणार असतील की रोजच तुम्ही पैसे येतात म्हणता. दादांनो ताईंनो, हे काय असतं एक अंदाज असता, परंतु आता ऑथेंटिक माहिती आहे, सरकारचा GR आहे, त्यासोबत ऑथेंटिकमध्ये राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे, ही ऑथेंटिक असते. राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री माहिती दिली, ऑथेंटिक माहिती असते. तर हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील, काळजी करू नका. उद्या सकाळीपासून तुम्हाला पैसे येतील. म्हणजे शक्यतो जो काय अठ्ठेचाळीस तासाचा कालावधी होता तो उद्यापासून पैसे येतील. तीन तारखेला तुमच्या खात्यात येतील किंवा चार तारखेला पैसे खात्यात येतील, पण सगळ्या महिलांना येतील. आता ज्या काय महिला अपात्र केल्या जात होत्या त्या महिलासुद्धा पात्र. त्याच्यासोबत ज्या महिला संजय गांधी निराधार योजनावाल्या आहेत तर त्या महिलासुद्धा गुड न्यूज आहे, कारण त्यांचे जे पंधराशे रुपये आहेत ते सुद्धा वाढणार आहे. संजय गांधी निराधारवाल्या ज्या महिला आहेत त्या महिलांचे पैसे आता वाढणार आहेत. पंधराशे रुपये त्यांना मिळत आहेत, त्यापेक्षा जास्त पैसे त्यांना मिळणार आहेत. त्याचासुद्धा GR आलेला आहे, तीसुद्धा माहिती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. ठीक आहे, थांबतोय.